भाई किसनराव देशमुख विद्यालय जिल्हा मूल्यांकनात जिल्ह्यात प्रथम स्थानी. लातूर जिल्ह्यातील सर्व 2669 शाळांची गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा, School Quality Assessment and Assurance Framework तयार करण्याचं काम सुरू असून प्रत्येक प्रथम शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिलेल्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करायची होती. मुख्याध्यापकांनी शासनानं दिलेल्या पोर्टलवर स्वतःचा मोबाईल नंबर, शाळेचा युडायस नंबर, ईमेल नोंदवून प्रथम नोंदणी करायची होती. नोंदणीनंतर 128 प्रश्नांची प्रश्नावली दिलेली होती. यास मूल्यांकन असं शासनानं नाव दिलं होतं. या मूल्यांकनात भाई किसनराव देशमुख माध्यमिक विद्यालयानं संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात सुद्धा सदरील मूल्यांकनाचं काम पूर्ण करून पहिला नंबर पटकावला. शाळेसाठी व चाकूर तालुक्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. यामुळे शाळेला 202 गुण प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे विद्यालयाच्या अध्यक्षा सीमाताई देशमुख, सचिव ॲडव्होकेट PD Kadam यांनी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका पवार SD व वरील काम तत्परतेनं करणारे तंत्रस्नेही अध्यापक देशमुख DB यांचंही अभिनंदन केलेलं आहे. भाई किसनराव देशमुख विद्यालय हे तालुक्यात अग्रेसर विद्यालय म्हणून ओळखलं जातं. सतत काही ना काही सामाजिक उपक्रम विद्यालय राबवत असतो. प्रामाणिकपणे अनेक सामाजिक व शैक्षणिक बाबी शाळेमध्ये राबवल्या जातात. शाळेला जिल्ह्यात अव्वल स्थान प्राप्त झालं, याचं कौतुक करणं तितकं कमीच आहे. यासाठी शाळेचे शिक्षक वृंद, कर्मचारी व विशेष म्हणजे शाळेच्या मुख्याध्यापिका पवार SD यांचंही खूप मोठं योगदान आहे. ब्युरो रिपोर्ट, झुंजार योद्धा न्यूज नेटवर्क, Mangesh Aade, Chakur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.